शिवशंकराचा जयघोष, अभिषेक, धनगरी ढोलवादन आणि झांज पथकाच्या गजरात असंख्य भाविकांच्या उपस्थितीत कैलासगडची स्वारी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. निमित्त होतं मंदिराच्या चौसष्टाव्या वर्धापन दिनाचं. या निमित्तानं मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती, तर पालखी मार्गावर रांगोळी आणि फुलांच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या. कोल्हापुरातील मंगळवार पेठेतील कैलासगडची स्वारी मंदिराचा आज चौसष्टावा वर्धापन दिन साजरा झाला. त्यानिमित्त गेल्या आठ दिवसांपासून विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्ञानेश्वरी पारायण, प्रवचन, भजन, सांस्कृतिक कार्यक्रम, व्याख्यान आणि शाहिरी पोवाडा असे कार्यक्रम पार पडले. वर्धापन दिनानिमित्त मंदिराची पानाफुलांनी सजावट करून विद्युत रोषणाई केली होती. आज सकाळी अभिषेक आणि आरती झाली. दुपारी पालखी मिरवणूक काढण्यात आली. आमदार जयश्री जाधव यांच्या हस्ते पालखीचं पूजन झालं. यावेळी मंदिराचे अध्यक्ष बबेराव जाधव, उपाध्यक्ष सत्यजित जाधव, विजय देवणे, शिवाजी जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. फटाक्यांच्या आतषबाजीत पालखी सोहळ्याला प्रारंभ झाला. धनगरी ढोल पथकाचं तालबद्ध वादन आणि नृत्य, झांज पथक यामुळे मिरवणुकीला रंगत आली. पालखी मार्गावर सुंदर रंगावली आणि फुलांच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या. सायंकाळी शिवालय भजनी मंडळाचा कार्यक्रम झाला, तर महाप्रसादानं कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी विलास गौड, गणेश भोसले, विठ्ठलराव जाधव, अशोक मेस्त्री, गणेश भोसले, प्रदीप मराठे, प्रशांत आयरेकर, ओंकार जाधव, केशव पवार आणि विश्वस्त उपस्थित होते.